तर ही दृश्य आपण पाहतोय डोंबिवलीतील आहे. डोंबिवलीमध्ये मृतदेह हे आणले गेलेले आहेत आणि थोड्याच वेळात या ठिकाणी अंत्यसंस्कार होणार आहेत. या अंत्यसंस्काराच्या वेळेस मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. तर काही वेळापूर्वी मुंबई विमानतळावरती हे मृतदेह आणले होते. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यामध्ये डोंबिवलीतील 3 जणांचा मृत्यू झाला होता. हे तिघेही मावस भाऊ आहेत आणि त्यांचे मृतदेह हे आता डोंबिवलीमध्ये आणले गेलेत. ज्या ठिकाणी अंत्यसंस्कार होणार आहेत त्या ठिकाणी मात्र मोठी गर्दी ही डोंबिवलीकरांनी केलेली आहे. संपूर्ण डोंबिवलीवरती दुःखाचा डोंगर कोसळला आहे. पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला, यामध्ये 26 जणांचा मृत्यू झालेला आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातील 6 जणांचा समावेश आहे. तर या ठिकाणी आता डोंबिवलीतील 3 जणांचा यामध्ये समावेश होता. डोंबिवलीतील हेमंत जोशी, अतुल मोने आणि संजय लेले हे 3 मावस भाऊ यांचा या हल्ल्यामध्ये मृत्यू झाला आणि हे तीनही मृतदेह डोंबिवलीमध्ये आणले गेलेत. डोंबिवलीमध्ये अंत्यसंस्कार या मृतदेहावर होणार आहे. तर डोंबिवलीमध्ये आधी हे मृतदेह दर्शनासाठी ठेवले जातील, यासाठी मोठ्या संख्येनं डोंबिवलीकर या मैदानावरती पोहोचलेले आहेत. तर ही लाईव्ह दृश्य आपण जय महाराष्ट्रावरती पाहतोय. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यामध्ये डोंबिवलीतील तिघांचा मृत्यू झाला. हे तिघेही मावस भाऊ होते आणि या तिघांचेही मृतदेह हे आता डोंबिवलीमध्ये त्यांच्या घरी आणले गेलेत. अंतिम दर्शनासाठी मात्र डोंबिवलीकरांनी मोठी गर्दी केली आहे. तर हे तिघेही मावस भाऊ होते, हेमंत जोशी, अतुल मोने, संजय लेले या तिघांचेही मृतदेह हे आता आणले गेलेत. तर पहलगाम इथल्या भ्याड हल्ल्यामध्ये हेमंत जोशी यांचा मृत्यू झाला आणि तिघांचेही मृतदेह हे आणले गेलेले आहेत. हे त्यांच्या घराबाहेरची दृश्य आहेत. घराबाहेरची ही संपूर्ण दृश्य मोठ्या संख्येनं डोंबिवलीकरांनी त्यांच्या घराबाहेर गर्दी केली आहे. आधी हा मृतदेह त्यांच्या घरी आणला गेला आहे, त्यानंतर मैदानावरती नेला जाईल, त्या ठिकाणी तीनही मृतदेह हे ठेवले जातील. डोंबिवलीकरांना अंतिम दर्शन करण्यासाठी हे मृतदेह ठेवले जातील, त्यानंतर अंतिम संस्कार होणार आहेत. तर या अंतिम संस्कारासाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे सुद्धा डोंबिवलीमध्ये येणार आहेत. तर हेमंत जोशी, अतुल मोने आणि संजय लेले हे तिघेजण या दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडले. तिघांचेही मृतदेह हे आता डोंबिवलीमध्ये आणले गेलेत. ही दृश्य आहेत हेमंत जोशी यांच्या घराबाहेरची. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी किशोर पगारे आपल्यासोबत जोडलेले आहेत. किशोर, तीनही मृतदेह हे आता डोंबिवलीमध्ये आणले गेलेत.
नक्की जगदीश, तिन्ही मृतदेह जे आहेत ते आता डोंबिवलीत आणले गेले आहे आणि डोंबिवलीकरांची जी गर्दी आहे, जे शेवटचा जो संदेश जो द्यायचा आहे आणि डोंबिवलीकर जे आहे ते मोठ्या प्रमाणात ते भागशाळा मैदानामध्ये जमलेले आहेत. डोंबिवलीकरांचा हा जो आखरी सलाम जो आहे या हुतात्म्यांना म्हणता येईल तो देण्यासाठी इथे त्यांची जी गर्दी इथे झालेली आहे आणि प्रचंड एक तणावपूर्ण वातावरण इथे निर्माण झालेलं आहे. भागशाळा मैदान पाहू शकता की पूर्णपणे भरलेलं आहे आणि या सगळा शोक संदेश हा जो एक शेवटची मानवंदना देण्यासाठी या तीन कुटुंबियांच्या कुटुंब प्रमुखांना देण्यासाठी मग अतुल माने असतील, संजय लेले असतील, हेमंत जोशी असतील, यांचे नातलग असतील, मित्रमंडळी असतील किंवा मोठ्या प्रमाणात जो डोंबिवलीकर इथे आलेला आहे तो इथे आपला बघता एक मोठा जनसागर इथे उलटला आहे असं मी म्हणेन. आणि या अंतर्गत आता कुठेतरी हे तिन्ही मृतदेह दाखल झाल्यानंतर ते प्रत्येकाच्या घरी नेऊन काही मिनिटांपुरते परिवारांना भेटण्यासाठी नेलेले आहेत. त्यानंतर हा जो भागशाळा मैदानामध्ये जो मंडप तयार केलेला आहे तिथे अंतिम दर्शनासाठी लोकांच्यासाठी इथे त्याला प्रचारण करण्यात येईल. जगदीश.
भागशाळा मैदानाबाहेर तर मोठी गर्दी आहेच, मात्र ही दृश्य आपण टीव्हीवर पाहतोय. हेमंत जोशी यांच्या घराबाहेर सुद्धा प्रचंड गर्दी आहे. या ठिकाणी त्यांचा मृतदेह आता आणला गेला आहे.
होय जगदीश, आता हेमंत जोशी यांचा मृतदेह जो आहे तो सावित्री अपार्टमेंट त्यांच्या निवासस्थानी आणण्यात आलेला आहे. मोठ्या प्रमाणात त्यांच्या इमारतीतल्या नागरिकांची गर्दी आहे, रहिवाशांची गर्दी आहे आणि एक दुःखद असं वातावरण इथे निर्माण झालेलं आहे. जगदीश,
मुख्यमंत्री थोड्याच वेळात पोहोचणार आहेत. किती वेळात पोहोचतील याची काय माहिती आहे?
ज्या पद्धतीने मुख्यमंत्री इथे येणार आहे अशी जी चर्चा आहे त्या चर्चेच्या अंतर्गत जी यंत्रणा आहे, पोलीस यंत्रणा जी आहे ती सज्ज आहे, कारण की तशी यंत्रणा किंवा त्या प्रकारचा तो एक रिंग राऊंड जो आहे तो पूर्ण खाली करण्यात आलेला आहे आणि तशी व्यवस्था ही इथे आता चोख ठेवण्यात आलेली आहे. जगदीश,
किशोर, भागशाळा मैदानावरती तिन्ही पार्थिव मृतदेह हे दर्शनासाठी ठेवले जातील, त्या ठिकाणची परिस्थिती कशी आहे?
भागशाळा मैदान जे आहे हे एक मोठं मैदान आहे आणि डोंबिवलीचं नावाजलेलं मैदान आहे. या मैदानामध्ये डोंबिवलीकरांनी प्रचंड गर्दी केलेली आहे. म्हणजे भागशाळा मैदान जे आहे ते पूर्ण भरलेलं आहे आणि प्रचंड लोक जे आहे ते ह्या दर्शनासाठी, ह्या तिन्ही पार्थिवांच्या दर्शनासाठी इथे जनसागर जो आहे तो लोटलेला आहे. आणि या अंतर्गत आता आपण पाहतोय की एक मोठी गर्दी इथे दिसलेली आहे. पोलिसांचा फौजफाटा इथं आहे, शासकीय यंत्रणा आहे, त्याचे अधिकारी आहेत आणि अशा अंतर्गत हे सगळं आपण पाहू शकतो.
किशोर, डोंबिवलीकरांवर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. डोंबिवलीकरांच्या काय भावना आहेत दहशतवादी हल्ल्यानंतर?
डोंबिवलीकरांची भावना तीव्र आहे, कारण की हा जो हल्ला जो झालेला आहे देशावर झालेला आहे, हा जो हल्ला आहे तो सामान्य माणसावर झालेला आहे आणि ज्या पद्धतीने हा भ्याड हल्ला केलेला आहे त्याचा सर्व स्तरातून निषेध करण्यात येत आहे. आणि एक डोंबिवलीकर म्हणजे एक सांस्कृतिक नागरिक असं एक ओळख आहे, डोंबिवलीची एक वेगळी ओळख आहे. या डोंबिवलीमध्ये ही शोककळा आणि डोंबिवलीवर एक मोठं दुःखाचं सागर आधीच आपण पाहताना दिसतोय. जगदीश.
धन्यवाद किशोर दिलेल्या माहितीबद्दल. तर ही दृश्य आपण पाहतोय, डोंबिवलीमध्ये तीनही मृतदेह हे आणले गेलेले आहेत. आधी त्यांच्या घरी थोडा वेळ हे मृतदेह ठेवले जातील, त्यानंतर भागशाळा मैदानावरती तीनही मृतदेह सर्वसामान्य मुंबई डोंबिवलीकरांच्या दर्शनासाठी ठेवले जातील. तर डोंबिवलीकरांवर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. महाराष्ट्रावर, देशावर हा डोंगर कोसळलेला आहे. पहलगाम येथे हा हल्ला झाला. या हल्ल्यामध्ये 26 जणांचा मृत्यू झाला. त्यामध्ये महाराष्ट्रातील 6 जणांचा समावेश. त्यातील डोंबिवलीतील 3 मावस भाऊ हे या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत. त्यांचे मृतदेह हे आता डोंबिवलीमध्ये आणले गेलेत. हेमंत जोशी यांच्या घराबाहेरची ही दृश्य आहेत. त्यांच्या कुटुंबाचा हा आपण टाहो पाहतोय. हेमंत जोशी यांचा या हल्ल्यामध्ये मृत्यू झाला. त्यांचा मृतदेह आता त्यांच्या घरी आणलेला आहे आणि त्यांचे कुटुंबीय, नातेवाईक मोठ्या संख्येनं, डोंबिवलीकर सुद्धा मोठ्या संख्येनं त्यांच्या घराबाहेर सुद्धा जमलेले आहेत आणि सर्वांवरच दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर हेमंत जोशी, अतुल मोने आणि संजय लेले हे 3 मावस भाऊ या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडले. त्यांचा मृतदेह हा त्यांच्या घरी आणलेला आहे. ही हेमंत जोशी यांच्या घराबाहेरची दृश्य आहेत. त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. ही दृश्य आपण पाहतो, अत्यंत हृदयद्रावक अशी दृश्य. पहलगाम येथे दहशतवादी हल्ला झाला आणि या हल्ल्यात या तीनही मावस भावांचा मृत्यू झाला. हेमंत जोशी, अतुल मोने आणि संजय लेले हे तिघेही मावस भाऊ काश्मीरला फिरायला गेले होते आणि त्यावेळेस पहलगाम येथे हा दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यात तीनही मावस भावांचा मृत्यू झालेला आहे. त्यांचे मृतदेह हे आता डोंबिवलीमध्ये आणले गेलेले आहेत. हेमंत जोशी यांचा मृतदेह थोड्या वेळासाठी त्यांच्या घरी ठेवला जाईल. त्यानंतर भागशाळा मैदानावरती त्यांचा मृतदेह अंतिम दर्शनासाठी ठेवला जाईल. तर ही दृश्य हेमंत जोशी यांच्या घराबाहेरची आहेत. कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. साश्रू नयनानं आता शेवटचा निरोप हा हेमंत जोशी यांना दिला जाईल. मोठ्या संख्येनं त्यांचे कुटुंबीय, नातेवाईक हे त्यांच्या घरी जमलेले आहेत. थोडा वेळ त्यांचा मृतदेह त्यांच्या घरी ठेवला जाईल, दर्शनासाठी ठेवला जाईल. त्यानंतर डोंबिवलीतल्या भागशाळा मैदानावरती तीनही मृतदेह एकाच वेळेस ठेवले जातील. अंतिम दर्शनासाठी हे तीनही मृतदेह ठेवले जातील. तर हे तिघेही मावस भाऊ होते. हेमंत जोशी, अतुल मोने, संजय लेले हे तिघेही मावस भाऊ होते. काश्मीरला फिरायला गेले होते. मात्र पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला आणि या हल्ल्यात तीनही मावस भावांचा मृत्यू झालाय. हेमंत जोशी यांचा मृतदेह त्यांच्या घरी आणलेला आहे. त्यांच्या घराबाहेरचे दृश्य आहेत. मोठ्या संख्येनं त्यांचे कुटुंबीय, नातेवाईक, डोंबिवलीकर हे त्यांच्या घराबाहेर जमलेले आहेत. सर्वांच्या डोळ्यात अश्रू आहेत. अत्यंत दुःखद अशी ही घटना आहे. हेमंत जोशी यांचा मृतदेह थोडा वेळ त्यांच्या घरी ठेवला जाईल. त्यानंतर भागशाळा मैदानावरती तीनही मृतदेह हे अंतिम दर्शनासाठी ठेवले जाईल. भागशाळा मैदानावर सुद्धा डोंबिवलीकरांनी मोठी गर्दी केली आहे. अत्यंत भावूक असं वातावरण. पहलगाममध्ये हा लष्करी हल्ला झाला, त्यामध्ये 26 जणांचा मृत्यू झाला आणि या 26 जणांमध्ये महाराष्ट्रातील 6 जणांचा समावेश आहे. त्यातील 3 जण हे डोंबिवलीमधील होते, तिघेही मावस भाऊ होते. त्यांचा मृतदेह हा डोंबिवलीमध्ये आणला गेला. काही वेळापूर्वी आपण पाहिलं, पनवेलमधील एक नागरिक होते, त्यांचा सुद्धा मृत्यू झाला, दिलीप देसले, त्यांच्यावर सुद्धा अंत्यसंस्कार हे पनवेलमध्ये केले गेलेत. तर हे तीनही मावस भाऊ डोंबिवलीतील आणि त्यांच्यावर आता अंत्यसंस्कार हे होतील. मात्र त्याआधी त्यांचा हेमंत जोशी यांचा मृतदेह त्यांच्या घरी आणलेला आहे. अत्यंत दुःखद असं हे वातावरण आहे. त्यानंतर तीनही मृतदेह भागशाळा मैदानावरती अंतिम दर्शनासाठी ठेवलं जाईल आणि त्यानंतर अंतिम संस्कार होतील. या अंतिम संस्कारासाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे सुद्धा डोंबिवलीमध्ये येणार आहेत. या अंतिम संस्कारासाठी ते उपस्थित राहणार आहेत. तर अत्यंत शोकाकुळ दुःखद असं हे वातावरण आहे. हेमंत जोशी यांचा मृतदेह त्यांच्या घरी आणला गेला आहे. काही वेळ त्यांच्या घरी हा मृतदेह दर्शनासाठी ठेवला जाईल. त्यानंतर भागशाळा मैदानावरती हे तीनही मृतदेह हे अंतिम दर्शनासाठी ठेवले जातील. हे तिघेही मावस भाऊ होते. मावस भाऊ काश्मीरला फिरायला गेले होते आणि त्यांच्यावर काळानं घाला घातला. हे त्यांचे आपण कुटुंबीय पाहतोय, डोळ्यामध्ये अश्रू आहेत. अत्यंत दुःखद अशी ही घटना आहे. तीनही मावस भावांचा मृत्यू झालाय. तिघांचेही मृतदेह आता डोंबिवलीमध्ये आणले गेलेत. हेमंत जोशी यांच्या घराबाहेरची दृश्य आहेत. मोठ्या संख्येने त्यांचे कुटुंबीय आणि नातेवाईक हे या ठिकाणी आलेले आहेत. यानंतर हे तीनही मृतदेह भागशाळा मैदानावरती अंतिम दर्शनासाठी ठेवलं जाईल. अंतिम दर्शन झाल्यानंतर अंतिम संस्कार होतील. या अंतिम संस्कारासाठी Devendra Fadnavis हे डोंबिवलीमध्ये येणार आहेत. तर हे त्यांच्या कुटुंबियांच्या डोळ्यातील अश्रू आपण पाहतोय. अत्यंत दुःखद शोकाकुळ वातावरण आहे. हेमंत जोशी यांच्या घराबाहेरची दृश्य आहेत. हेमंत जोशी, अतुल मोने आणि संजय लेले हे तिघे मावस भाऊ काश्मीरला फिरायला गेले होते. मात्र त्यांच्यावर काळानं घाला घातला. दहशतवादी हल्ला झाला. या दहशतवादी हल्ल्यात तिघांचाही मृत्यू झालाय. तीनही मावस भावांचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळं या तीनही कुटुंबावर शोककळा पसरली आहे. तरी दोन दृश्य आपण पाहतोय. काही वेळापूर्वी हेमंत जोशी यांचा मृतदेह त्यांच्या घरी आणला गेला आणि त्यानंतर पूर्ण डोंबिवलीमध्ये त्यांच्या घराबाहेर अत्यंत शोकाकुळ असं वातावरण आहे. तर ही भागशाळा मैदानावरची दृश्य आहेत. मोठ्या संख्येनं डोंबिवलीकर त्यांच्या अंतिम दर्शनासाठी पोहोचलेले आहेत.
डोंबिवलीतली ही दृश्य आपण पाहतो आहोत. डोंबिवलीमध्ये या तीनही मावस भावांवरती आता अंत्यसंस्कार होतील. त्यांचे मृतदेह आता डोंबिवलीमध्ये पोहोचलेले आहेत. डोंबिवलीतल्या या मैदानावरती हे अंत्यसंस्कार आता थोड्याच वेळामध्ये पार पडतील. पहलगाम हल्ल्यामध्ये या तीनही मावस भावांचा दुर्दैवी मृत्यू झाला. जम्मू काश्मीरमधल्या पहलगाम या ठिकाणी दहशतवाद्यांनी हल्ला केला, ज्या ठिकाणी भारतातल्या असंख्य राज्यातून आलेले विविध पर्यटक, जवळजवळ त्यांची संख्या 4 ते 5 हजारांच्या घरामध्ये होती. या पर्यटकांवरती या दहशतवाद्यांनी बेछूट गोळीबार केला. या गोळीबारामध्ये महाराष्ट्रातल्या 6 जणांचा मृत्यू झाला. त्याच्यामध्ये 3 जण हे डोंबिवलीतले होते.